नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. काँग्रेसचे नेते हुसेन दलवाई यांनी असं वक्तव्य केलं होतं, छत्रपती संभाजी महाराजांची हत्या मनुस्मृतीप्रमाणे करण्यात आली होती. एबीपी माझावरील चर्चेतला तो व्हिडिओ बघा.
म्हणून नामवंत इतिहास अभ्यासक म्हणून ओळखले जातात श्रीमंत कोकाटे, त्यांनीच लिहिलेला रचलेला हा ग्रंथ आहे. कोकाटेजी, आपलं स्वागत आहे झिरो आवरच्या चर्चेमध्ये. सगळ्यांचा प्रश्न आहे की आपण जो दावा केलेला आहे की जो दावा आता काँग्रेसचे माजी खासदार असलेल्या दलवाईंनी केलेला आहे की औरंगजेबानं मनुस्मृतीच्या निर्देशानुसार ही हत्या घडवून आणली, क्रूरपणे हत्या घडवून आणली संभाजी राजेंची, तर तो नेमका संदर्भ काय?
आपल्याकडे प्रसन्नजी एक न्यायदर्शन, तार्किक दर्शन होऊन गेले, न्याय वैशेषिक दर्शन. त्या न्यायदर्शनामध्ये तर्कशास्त्र मांडलेलं आहे, तर्काला व्याप्तीची गरज असते. औरंगजेबाने संभाजीराजाला मनुस्मृतीप्रमाणे मारलं याला कुठलाही तार्किक आधार नाही किंवा कोणताही समकालीन आधार नाही.
बरं,
तर म्हणजे तर्काला व्याप्तीची गरज असते ना, व्याप्ती नसेल तर तर्क. त्यामुळे मनुस्मृती संहितेप्रमाणे मारलं याला कोणताही संदर्भ नाही, कोणता ऐतिहासिक ग्रंथ नाही. त्या काळामध्ये, ज्या काळामध्ये आम्ही संभाजी तार्किक पद्धतीने काम करतो त्याला पुढे व्याप्ती मिळालेली नाही, त्यामुळे मनुस्मृतीप्रमाणे ठार मारलेलं नाही.
बरं.
स्वतः औरंगजेब बादशाह जितका क्रूर होता, निर्दय होता, पाताळयंत्री होता, समकालीन साधनामध्ये देखील उल्लेख येतात. त्यांनी वडिलांना त्रास दिला, कैदेत टाकलं, मोठ्या भावाची दाराची हत्या केली, सुफी संत असणाऱ्या सर्वोच्च हत्या केली आणि अनेकांच्या त्यांनी हत्या केलेल्या आहेत, स्वकीयांच्या केलेल्या आहेत, परराज्यातल्या लोकांच्या केलेल्या आहेत.
बरं.
आणि संभाजीराजांना सुमारे 39 दिवस अत्यंत हलहल करून ठार मारलं. त्याचे महत्वाचे दोन साक्षीदार आहेत, एक साखी मुस्तेद खान आणि दुसरा भीमसेन सक्सेना. हे दोघेही औरंगजेबाच्या पदरी असणारे लेखक आहेत, म्हणजे त्याचे दरबारी इतिहासकार आहेत.
बरं.
ते दरबारी इतिहासकार असं सांगतात की औरंगजेबाने स्वतः अत्यंत निर्दयपणे आणि क्रूरपणे छत्रपती संभाजीराजांना ठार मारलेला आहे. त्याने मनुस्मृती संहितेप्रमाणे ठार मारलेलं नाही. ज्या माझ्या पुस्तकाचा संदर्भ घेतला जातो ते जुनं पुस्तक आहे, त्याला कुठल्याही स्वरूपाचा मनुस्मृतीचा किंवा कुठल्याही प्रकारचा ऐतिहासिक संदर्भ उपलब्ध नाही.
बरं.
पण उपलब्ध संदर्भ असा आहे की त्याच्या पदरी असणाऱ्या जे दरबारी इतिहासकार आहेत साकी मुस्तेद खान आणि भीमसेन सक्सेना यांनी स्वतः औरंगजेबाने अत्यंत क्रूरपणे ठार मारलं, हा संदर्भ येतो.
आता याच्यात दोन मुद्दे उपस्थित होतात. मला महाजनांकडे जायचंय. महाजनांना बहुधा आणि सुशील कुलकर्णींना सुद्धा समाधान झालेलं दिसतंय स्पष्टीकरण. पण माझा आता एक प्रश्न, फुके, मी येतो फुकेजी तुमच्याकडे.
इथं हुसेन दलवाई यांनी कोकाटेंचं शिवरायांचे खरे शत्रू कोण या पुस्तकाचा संदर्भ दिलेला आहे. सुशील कुलकर्णी, प्रकाश महाजन यांनी स्पष्ट केलं की मनुस्मृती हा जीवन पद्धती, राजधर्म यांच्याविषयी मार्गदर्शन करणारा ग्रंथ आहे. तो देहांत शासन देणारा ग्रंथ नाही. मनुस्मृतीच्या कुठल्याच अध्यायात आणि कुठल्याच श्लोकात अशी जीभ कापणे किंवा डोळे काढणे अशा प्रकारच्या शिक्षा सांगितलेल्या नाहीत. निरुपाय आणि चहूबाजूनी होणारी नामुष्की बघून कोकाटेंनी सुद्धा हे मान्य केलं की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या मनुस्मृतीप्रमाणे झाली याची इतिहासात कुठंच नोंद नाहीये, त्याला कोणताच आधार नाहीये. आपण तो इतिहास तर्कावर लिहिलेला आहे. अलीकडेच मयत झालेले मरकट देशमुख, मामा देशमुख, पुरुषोत्तम खेडेकर, कोकाटे, इंद्रजित सावंत, संग्राम पाटील, रवींद्र पोखरकर किंवा हे अमोल मिटकरी ही सगळी लोक कायम असत्य आणि तर्कावर आधारितच बोलत असतात. त्यांच्या बोलण्याला आणि लिहिण्याला कोणत्याही पुराव्यांचा, संदर्भांचा आधार नसतो. मार्क नावाचा एक विचारवंत होऊन गेला. त्यानं खोटं बोलण्याचे तीन प्रकार सांगितले आहेत. पहिलं साधं खोटं, जे आपण दैनंदिन व्यवहारामध्ये बोलतो त्यात ते खपून जातं. दुसरं धादांत खोटं आणि तिसरं प्रचारकी किंवा तंत्रात्मक खोटं. हिटलरच्या सुद्धा गोबेल्स नीतीला लाजवेल अशा प्रकारचं खोटं बोलण्यात हे पुरोगामी डावे वाकबगार असतात. शिवरायांचे खरे शत्रू कोण या पुस्तकाचा प्रतिवाद करणारा शिवरायांचे खरे शत्रू ब्राह्मण की कोकाटे हे दुसरं पुस्तक मी लिहिलेलं आहे. त्या घटनेला सुद्धा आता 2 वर्ष होतील. फक्त छत्रपती संभाजी महाराजांची हत्या मनुस्मृतीप्रमाणे झाली ही एकच घटना नाही, तर संपूर्ण शिवचरित्र कोकाटेंनी असत्य आणि तर्काच्या आधारावर लिहिलेलं आहे. कोकाटेंच्या पुस्तकातल्या कोणकोणत्या घटना निव्वळ तर्काधिष्ठ आहेत ते मी आपल्याला सांगतो. 1869 साली महात्मा फुले हे रायगडावर गेले. त्यांनी शिवरायांची समाधी शोधून काढली आणि पहिली शिवजयंती सुरू केली. महात्मा फुलेंनी त्या सगळ्या समाधीची स्वच्छता केली आणि पूजा केली. ती पूजा सुरू असताना तिथं ग्रामजोशी येऊन थडकला आणि त्यानं विचारलं, ते शूद्राची पूजा कशाला करतोस, तो काही राजा होता का? असं म्हणून ती पूजा उधळून लावायचा प्रयत्न केला. पण महात्मा फुलेंच्या सहकाऱ्यांनी त्या ग्रामजोशीला चोप दिला आणि त्याला तिथनं पळवून लावलं. महाराजांवर चाल करण्यासाठी अफजल खान येत आहे अशी खात्रीलायक माहिती रुस्तमे जमाननं महाराजांना दिली. इतकंच नव्हे तर महाराजांनी ज्या वाघनख्याचा वापर करून अफजल खानाचा वध केला होता ती वाघनखे सुद्धा महाराजांना रुस्तमे जमाननं पुरवली होती. इथं कोकाटेंनी सेतू माधवराव पगडे लिखित शिवचरित्राचा संदर्भ दिलाय. पण हा रुस्तमे जमान आदिलशहाचा सरदार होता आणि तो अफजल खानाच्या वधानंतर फाजल खानासोबत, अफजल खानाचा मुलगा, महाराजांवर चाल करण्यासाठी आलेला होता. सेतू माधवराव पगडी सुद्धा आपल्या शिवचरित्रामध्ये हेच लिहितात. मग संदर्भ देताना किमान तो नीट तरी वाचायला पाहिजे होता.
शिवरायांच्या राज्याभिषेकाला ब्राह्मणांनी विरोध केला. शिवरायांचं क्षत्रियत्व त्यांनी नाकारलं आणि त्यांना शूद्र म्हणून संबोधलं. बाळाजी आवजी चिटणीस यांनी महाराजांचे उदयपूरच्या घराण्याशी संबंध दाखवणारी खोटी कागदपत्र किंवा खोटी वंशावळ तयार केली. संत तुकाराम महाराजांचा खून ब्राह्मणांनी केला होता आणि ते सदेह वैकुंठाला गेले असा त्यांनी प्रचार केला. राज्याभिषेकानंतर 10 दिवसांनीच मासाहेब जिजाऊंचं नैसर्गिक निधन होणं शक्य नव्हतं. ब्राह्मणी व्यवस्थेनं त्यांचा बळी घेतला होता. शिवरायांच्या ब्राह्मण मंत्र्यांनी म्हणजे राहुजी सोमनाथ, अण्णाजी दत्तो, मोरोपंत पिंगळे यांनी विषप्रयोग करून महाराजांचा खून केला होता. पुरुषोत्तम खेडेकर आपल्या शिवचरित्रामध्ये लिहितात की महाराजांच्या मंत्र्यांनी त्यांचा खून केलेला होता आणि तो कशा प्रकारे केला तर राहुजी सोमनाथ, अण्णा किंवा मोरोपंत पिंगळे यांनी त्यांचे हातपाय आणि गळा दाबलेला होता. इथं पुरुषोत्तम खेडेकरांनी वासी बेंद्रेंच्या पुस्तकाचा संदर्भ दिलाय आणि वासी बेंद्रेंच्या कुठल्याच शिवचरित्रामध्ये शिवरायांच्या मृत्यूबद्दल अशा प्रकारचं लिखाण केलेलं नाहीये. साताऱ्याचे दुर्गरक्षक आनंदराव जाधव यांनी त्यांना फोन करून यासंबंधी विचारणा केल्यावर मी इतिहास लिहिताना संदर्भ देत नाही, मला चालते अशी उडवाउडवीची उत्तरं दिली. ते कॉल रेकॉर्ड युट्यूबवर उपलब्ध आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, आपण तो व्हिडिओ ते कॉल रेकॉर्डिंग ऐकू शकता. स्वराज्याचा आणि शिवरायांचा सर्वात खतरनाक शत्रू म्हणजे रामदास. समर्थांचा एकेरी उल्लेख हे ब्रिगेडियर रामदास म्हणून करत असतात. तो अनेकदा औरंगजेबाला भेटला होता आणि त्याला भेटताना तो हिरवे कपडे घालत होता. ते दोघं एकत्र बऱ्याचदा जेवलेले होते. शिवरायांचा आणि रामदासाचा काहीच संबंध नाहीये. हीच मांडणी करताना मामा देशमुखांची बुद्धी खूप विकृत झालेली होती. आचार्य अत्रेंनी आपल्या मराठा साप्ताहिकामध्ये त्यांचा तुका म्हणे ऐशा नारा मोजून माराव्या पैजरा या शब्दामध्ये समाचार घेतला होता. आचार्य अत्रेंनी एक व्यंगचित्र काढलं. त्या व्यंगचित्रामध्ये औरंगजेब असा संशयाने समर्थांकडे बघतोय आणि विचारतोय, कमाल आहे तुमची, तुम्ही आमचे हेर आहात हे तुम्ही आम्हाला कळू सुद्धा दिलं नाही. औरंगजेबासारखा संशयी वेडा माणूस समर्थांना आपला हेर म्हणून नेमतो, असा विनोद कोणी बिंडोक आणि गरीब बुद्धीचा माणूसच करू शकतो. शिवरायांचे गुरु याकूत बाबा आणि मौनी बाबा होते. दादू कुलकर्णी हा आदिलशहाचा नोकर होता, म्हणजे तो शिवरायांचा शत्रू होता. दादोजी पंत कोंडदेवांना आदिलशाह हरामखोर म्हणतो, त्यांच्याकडेच ते नोकरी करतात. यामागचं लॉजिक मला तर कळत नाही. शंभूराजांना बदनाम करण्यासाठी ब्राह्मण बखरकारांनी, नाटककारांनी कमळा, गोदावरी अशा पात्रांची निर्मिती केली. मध्यंतरी अनाजी पंतांवर एक मालिका सुरू होती, त्याचे लेखक होते इंद्रजित सावंत. त्यांनी या मालिकेमध्ये गोदावरी नावाचं पात्र आणलं. अनाजी पंतांना मुलगीच नव्हती अशी आरोळी ठोकणारे ब्रिगेडी अनाजी पंतांची मुलगी आणतात. इतकंच नाही तर अनाजी पंतांच्या जावयाला सुद्धा आणतात आणि त्या मालिकेचं सगळं कथानक त्यांच्यावर बरेच आठवडे चालवण्यात येतं. आपल्याला पाहिजे तेव्हा एखादं पात्र काल्पनिक मानायचं, नाहीतर ते ऐतिहासिक ठरवायचं.
शंभूराजांची हत्या aurangzebानं धार्मिक नाही तर राजकीय संघर्षातनं केली होती. कोकाटेंच्या शिवचरित्रातल्या या सगळ्या घटना ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्याला संदर्भ पुरावे तर सोडा, कागदाच्या साध्या चिटोऱ्याचा सुद्धा आधार नाहीये. मी इतिहास लिहिताना संदर्भ देत नाही, मी तर्कावर आधारित लिखाण करतो असं तोंड वर करून सांगणं खरं तर हे बेशरमपणाचं लक्षण आहे. तरी सुद्धा कोकाटे खेडेकर यांनी आपल्या लिहिण्यामागचा आणि बोलण्यामागचा हेतू स्पष्ट केलेला आहे. त्यांच्या बोलण्याला काय आणि किती महत्त्व द्यायचं हा निर्णय मी आपल्यावर सोपवतो आणि थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.